Sadhi Sudhi Leva चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. गैरे वेळ काढून तुम्ही व्हिडिओ पाहता माये. वेगळे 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 पदार्थ पाहायला भेटतील असं वाटतं. त्याच्या गैरे लोक पाहता, गैरा पाठिंबा भेटी राहिलाय मला. तुमच्या सगळ्याचे गैर धन्यवाद. आज आपण बनवणार आहे चण्याची उसळ, रस्सा, रश्श्यावाली चण्याची उसळ कशी बनवतात ते पाहू आता आपण. त्याच्यासाठी काय काय लागतं ते पहिले पाहू. घेतले भिजवले नाही हे मी रात्री पाण्यात टाकल ते आणि रात्रभर भिजवई घेतले आहे. भिजल्यावर मी नाही असे हे एक चायनी आहे पहा माझ्या, याले खालून छिद्रे आहे. हे असे या चायनीत उभरले म्हणजे हे नित्री गेले आहे. आणि आपल्याला लागणार आहे दोन टमाटे, दोन कांदे, एक दीड चमचा धनापूड, गरम मसाला पाव चमचा, हळद पाव चमचा. हे हळद जावी आहे माझं, मग मी थोडीशीच वापरते. हे जास्त झाली ना कधी तर उगीर लागतं, मग हे किंचितशीच लागते. पाच सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचं तुकडं, हिंग थोडूसा चिमूटभर लागणार आहे आपल्याला. आणि हे हिवाळ्यात पहा तिख्या मिरच्या भेटता, हिरव्या मिरच्या, तर त्या आहे ना मी ना थोड्याशा भुजीसन आता वाळोईसन त्याचं जाडं मोठं तिखट करी घेतलंय. तर मी ना हे तिखट घेतलंय उसळ टाकायले, उसळमध्ये टाकायले आता. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असं तिखट करून असं वापरा, कवा नाही तर मग हे आपलं रेग्युलरच वापरा लाल, तरी बी चालतं. आता माझ्या घरात मी ना हे करेल होतं, तर मग मी ना हे घेतलंय तिखट. आणि फोडणीसाठी जिरं मोहरी आणि कोथिंबीर आपली नेहमीची मस्त फ्रेश एकदम टवटवीत कोथिंबीर टाकले की कसं दिसतं एकदम असं खायला बी मस्त वाटतं. कोथिंबीर असली की दिसायला बी मस्त दिसतं, एकदम असं प्रसन्न वाटतं कोथिंबीर वरून टाकली की. तर हे सगळं लागणार आहे आपल्याला उसळसाठी चण्याच्या. आता कशी बनवता उसळ आपण पाहू. हे चणे पहिले मी आता कुकरमध्ये लाई घेते शिजाले. चणे कुकरमध्ये शिजायला लाई घेते मी. एक गोष्ट तुम्हाला सांगणे विसरी गेली मी, आपल्याला फोडणीसाठी तेल लागेल ना, अडीच तीन पोळ्या तेल पुरे होईन उसळले फोडणीसाठी. आता हिच्यात पाणी टाकायचं थोडंसं, आपलं बोटाचं अर्धा पेर चण्याच्या वर त्या दिशेने इथलं पाणी टाकायचं अगन आणि मऊ शिजवायचं चण्याले. तर मऊ शिजासाठी थोडंसा तिच्यात कुकरमध्ये तेलाचा काटा टाकी द्यायचा, म्हणजे चणे मऊ शिजता. आणि मी काय करते, कुकरले.
मी काय करते, गॅस पेटवू आता आपण कुकर लायले. तुम्हाला मी सांगत होते, मी काय करते, एक शिटी होऊ देते कुकरची, म्हणजे शिटी वयावर आली का रे की गॅस लहाना करीत देते, म्हणजे ते वाफमध्ये दाबाते ना, तर मधल्यामध्ये ते मस्त शिजतं. का का शिटी बी होई जाते एक, जास्त करून पण मी शिटी जरा कमीच होऊ देते, म्हणजे ते वाफ मध्ये कोंडायसन मस्त शिजतं ते आतलं जे काही असेल ते. शिटी वयावर आली का रे एक की गॅस लहाना करी द्यायचा, तर लोक गॅस मोठा ठेवते मी. हे आपण हरभरे शिजायला टाकेल होते, पंधरा एक मिनिट मी ना लहान गॅसवर होऊ दिलाय. आता गॅस बंद केलाय. आता आपण कुकर उघडून पाहू. थोडेसे हिरवट हिरवट कलरचे हरभरे होते हिच्यात, दिसले असतील तुम्हाला, पहिले दाखवलं तुम्ही ना. हो, शिजायला टाकायच्या पहिले पहा, असा मस्त मऊ शिजलाय हरभरा, एकदम इझी दाबातोय. असे मस्त मऊ शिजवायचे हरभरे. आपण फोडणी द्यायले कढई ठेवू गॅसवर. माया कढईची कलई बी निघी गेली आहे, कलईवाला बी दिसत नाही. आणि आता म्हटलं जाऊ दे बा, एका दिवशी भांड्याच्या दुकानात जाईन, भांड्याच्या दुकानात विचारीन तडी येता बहुतेक कलईवाले. या कलईत आता आपण तेल टाकी घेऊ फोडणीले. तीन अडीच तीन पळ्या तेल लयच होईन आपल्याला फोडणीले. तेल तपलंय आता बहुतेक आपलं. हे पहा मोहरी तळतळते. जिरं मोहरी मोहरी टाकू पहिले आणि मग जिरं. गॅस लहाना करी द्यायचा. कांदा कांदा टाकायचा मग. कांदा चांगला बदामी रंगावर होऊ द्यायचा, बदामी बदामी. गॅस मधून मधून <clears throat> लहाना मोठा करत जायचा, म्हणजे जळत बी नाही तो कांदा आणि चांगला बी होतो. पाच एक मिनिटात होई जाईन हा कांदा चांगला. वाटलं तर गॅस लहाना करून मध्ये मध्ये झाकण बी ठेवू शकता. मध्ये मध्ये हलवायचं याले, गॅस लहाना मोठा करत जायचा. आता जरा जरा थोडासा कांद्याचा कलर फाकत चाललाय आता. याच्यात मी आता पा असा एवढसा चिमूटभर हिंग टाकते, चिमूटभरच टाकायचा, जास्त नाही.
हा हिंग पहिले का बरं टाकला नाही तेलात, कारण तेल गरम असतं ना, मग तो जळू शकतो, म्हणजे मग त्याचा वास असा खमंगपणा नाही राहत. कांदा टाकला की कसं तेलाचं तापमान जरा असं हे कमी होतं, मग नंतर टाकला की तो जळत नाही ना, मस्त होतो बी तो. कांद्याचा कलर जरासा बदललाय आता, एखाद मिनिट अजून होऊ देते मी, मग आपण याच्यात टमाटर टाकू. आणि तेल सांगलं मी ना, मीठ चांगलंच मी चवीनुसार मीठ लागतंच प्रत्येक पदार्थाले नाही का. बा कांदा आपला चांगला बदामी सोनेरी होत चाललाय. आता या वेळेला आपण हिच्यात टोमॅटो टाकू. टमाटर टाकून हलवी घ्यायचं आणि टमाटर चांगलं एकजीव होऊ द्यायचं, मस्त तो मऊ मऊ होऊ द्यायचं. हिच्यामध्ये गॅस लहाना मोठा करत जायचा थोडा थोडा, म्हणजे टमाटर शिजायला मदत होते आपल्याला. झाकण ठेवू द्यायचं. आता एक पाच एक मिनिटात होई जाईन टमाटर. आता आपलं टमाटर होत आलं शिल्पा, पाच एक मिनिट होई गेले, आपण टमाटर टाकायचं. हे पहा दिसतंय ना कसं मऊ झालाय, मस्त मऊ झालाय टमाटर. आता हे टमाटर मऊ झाल्यावर याच्यात टाकू आपण धनापूड, हळद, हिरव्या मिरच्याचं तिखट टाकते मी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही लाल टाका. आणि गरम मसाला. हे चांगलं हलवी घ्यायचं आणि याले बी एक दोन मिनिट होऊ द्यायचं झाकण ठेवून सण. धनापूड, मसाला, हळद, कचवटपणा त्याचा एखाद मिनिटात होऊन जातं, ते चाललं जातं कचवटपणा. जर तुम्ही हे टाकलं ना लगेच तिच्यात जर हरभरे टाके दिले तर ते जरा उगीर उगीर लागायची शक्यता असते, म्हणून हे एखाद मिनिट एक दीड मिनिट होऊ द्यायचं. आपण हिच्यावर झाकण ठेवू देऊ, एखादा मिनिट होऊ देऊ. अद्रक लसूण राहिलं होतं आपलं, अद्रक लसूण टाकून देऊ. आता बी टाकलं तरी काय हरकत नाही, नाही तर मग आपण हळद ना ते टाकलं ना तेव्हा अद्रक लसूण बी टाकी घ्यायचं, होऊन जातं ते लगेच. आता पहा चांगला एकजीव झालाय हा मसाला.
असं एकत्र एकत्र होऊन गेलंय सगळं मिसळून. आपण त्याला म्हणताना मे धरणा एकजीव. अद्रक लसूण बी झालाय मस्त. आता एक पाच सात सेकंद झाले आहे, अर्धा मिनिट झाला असेल पाच सात सेकंद पेक्षा. आता आपण याच्यात हे शिजेल हरभरे टाकी देऊ. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाणी टाकू शकता, नाही तर मग पाणी काढून टाका. पण पाण्यासकट टाकलं ना जास्त असलं तर थोडंसं काढी घ्या पाणी. आता गॅस मोठा करते मी आणि या पाण्यात हे उकळी येऊ येऊ द्यायची. उकळी आली की एक दोन वाफ आणली याची की झाली आपली उसळ तयार. कशी वाटते आहे? असा मस्त सुगंध दरवळतोय ना उसळचा. आता आपण याच्यावर झाकण ठेवून देऊ. हे थोडीशी रस्सा रस्सा होते ना, मस्त लागते मग. हा हा काय सुगंध येतोय. एक वाफ आली आहे याले, एक पाच एक मिनिट झाले झाकण ठेवून. आता आपण याच्यात मीठ टाकी देऊ, चवीनुसार मीठ टाकी द्यायचं. अजून एक दोन वाफ आपण येऊ देणार आहे. आता मीठ टाकून परत एक वाफ आली आहे. हा होत आली आहे जवळजवळ आपली उसळ आता झालीच आहे जवळपास. हरभरा पहा एकदम मऊ, अशी रसाळ रसाळ आवडते आमच्या घरी. अशी मी चटणी वाटून बी करते, चटणी वाटून बी घरी मस्त लागते. आता आपण गॅस बंद करू आणि याच्यावर टाकू कोथिंबीर. कोथिंबीर कालवून घेऊ.
तर एवढी चांगली दिसायला बी मस्त दिसणारी आणि एवढा सुगंध येणारी उसळ समोर असल्यावर कळ निघणार आहे का, सबुरी धराणार आहे का? लगेच फरमाईशी सुटले आहे, लगेच पोटात जाईन ते. तर आपण वाटग्यात काढी घेऊ इले थोडीशी. हे झाली आहे आपली चण्याची उसळ तयार. कशी वाटली ते सांगा. हे ना मी ना कांदा टमाटर काटीसन केली आहे, पण हे चटणी वाटीसन बी करते मी. आपण मसाले भाजीची कशी चटणी वाटतो त्या टाईपची थोडीशी चटणी वाटीसन बी करते, घरी मस्त लागते ते बी. याचा तर इथला सुगंध येतोय की थांबत नाही आहे, असं वाटतंय की कवा आहे खाऊ. घरात सगळ्याले बी वास येतोय मस्त. काय होतंय गॅसवर, काय करतेय तू, ते तर समजलंच वासानं की उसळ बनते काहीतरी. तुम्हाला आवडलं असेल तर कमेंटमध्ये सांगा तसं. आणि चटणीची पाहिजे असले तर मग आपण तो बी एक व्हिडिओ बनवू चटणीचा उसळचा. तुम्ही ना वेळ काढून माझे व्हिडिओ पाहता त्याच्याबद्दल तुमचे गैर धन्यवाद बरं, गैर धन्यवाद. आणि साधी सुधी लेवा चॅनलला असाच पाठिंबा देत राहा, सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन बी दाबा, म्हणजे तुम्हाला येणारे व्हिडिओ लगेच लगेच माहिती पडतील. आणि असे चांगले चांगले मस्त मस्त चविष्ट पदार्थ तुम्हाला करीसन खायला भेटतील. कसं वाटलं ते सांगा. आणि बनवला तर पटकन एखादा फोटो काढीसन पाठवे जा मला, कसे दिसतात तुमचे बनवेल पदार्थ बी.